कधी माझ्या निवडणुकीत पण एवढं बाबांनी काम केलं नव्हतं. आता काय पायाला भिंगरी बांधल्यासारखं इंदापूर तालुका, बारामती तालुका, हे ते सगळं चाललंय. पण त्यांना मला सांगायचंय, आपला इथला इतिहास असा आहे, म्हणजे जो जुना पवारांचा इतिहास, की 62ला एकच जण इकडे होता आणि अख्खं घराणं तिकडं होतं, तरी घराणं प्रचार करत असणारं सीट पडलं आणि एकटा माणूस असणारं सीट निवडून आलं. तसं आता पण होणार. शेवटी कोंबडं किती झाकून ठेवलं तर ते पहाटे आरवायचं राहतच नाही. काही जण म्हणतात त्यांना संधी दिली नसती तर काय झालं असतं, मग चव्हाण साहेबांनी संधी दिली नसती तर कोणाला काय झालं असतं, ह्याचा विचार करा ना. काही जण म्हणतात त्यांना संधी दिली नसती तर काय झालं असतं, मग चव्हाण साहेबांनी संधी दिली नसती तर कोणाला काय झालं असतं, ह्याचा विचार करा ना. शेवटी कोंबडं किती झाकून ठेवलं तर ते पहाटे आरवायचं राहतच नाही. त्याच्यामुळं ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, ते कुठेही झाकून राहत नाही, ते उदयाला येतच. फक्त संधी कुणी दिली त्याच्याबद्दलचा प्रश्न असतो. त्याकरता माझी विनंती आहे, जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका बाबांनो. ही निवडणूक देशाचं भवितव्य आणि मोठ्या प्रमाणावर केंद्राचा 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याच्या करता आपल्याला निधी आणायचा आहे. परवा तुम्ही रेसकोर्सला बघत होता, मी सारखा मोदी साहेबांशी चर्चा करत होतो, इकडच्या तिकडच्या गावच्या गप्पा मारत नव्हतो. हेच सांगत होतो की मोदी साहेब आम्हाला पाण्याच्या बद्दल निधी लागेल, मोदी साहेब आम्हाला त्याच्या संदर्भातल्या इतर काही महत्वाच्या कामं करायची, त्याच्याकरता तुमची मदत त्या ठिकाणी लागेल, पाण्याची उपलब्धता आम्हाला त्या ठिकाणी लागेल, अशा या सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या. ते म्हणले तुमच्या जिल्ह्यातले चारही उमेदवार तुम्ही महायुतीचे निवडून आणा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये मदत करतो. काय अडचण काय? मला आता इथं माझ्या वाशिम जिल्ह्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युसुफ पुंजानी इथं आले, नमस्कार करा. युसुफ पुंजानी, त्यांचं मतदान झाले म्हणून इकडे आले. मित्रांनो, यांना विचारा, अल्पसंख्याक समाजाची एकनाथरावांनी मिटिंग घेतली, मी मिटिंग घेतली, त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाच्या बद्दल सगळ्या अडीअडचणी आम्ही सोडवल्या. 1000 कोटी रुपये भाग भांडवल, 1000 कोटी रुपये मौलाना आझाद महामंडळाला केला, भेदभाव केला नाही. काँग्रेसच्या राजवटीमध्ये मुस्लिम समाजाची मतं घेतली, परंतु अशा पद्धतीचा धाडसाचा निर्णय झाला नाही. 1000 कोटी मौलाना आझाद मंडळाला 8 वर्षाचाच मला वाटतं गॅरंटी होती, ती गॅरंटी काढून टाकली, कायमची गॅरंटी दिली. आता कर्ज प्रकरण व्हायला सुरुवात झाली. मी बारामती तालुक्यामध्ये मध्ये काहीतरी 300 का काही प्रकरण त्या ठिकाणी केली, त्यांना घरकुलाचा पण कार्यक्रम आणला. माझ्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, माझ्या धनगर समाजाला, ज्या समाजाला घरकुल मिळत नव्हतं त्या सर्वांना, फक्त ते गरीब असले पाहिजे. 3 कोटी घरकुल आपण बांधणार आहोत. 3 कोटी म्हणजे देशात, पण त्याच्यातला हिस्सा मी आणू ना, ती काळजी तुम्ही करू नका. तेवढी धमक आणि ताकद आमच्यामध्ये आहे, तेवढं आम्हाला त्याच्यातलं ज्ञान आलंय आणि आम्हाला अधिकाऱ्यांच्याकडनं काम करून घ्यायची हातोटी आहे. अधिकारी आमचं ऐकतात, त्याच्यामध्ये ती काही तुम्ही काळजी करू नका. ही सगळी कामं करत असताना आता मला काहींनी सांगितलं, का आताच एक माझा अमरावतीचा कार्यकर्ता आहे संतोष महात्मे, म्हणजे विकास महात्मे खासदार होते त्यांच्याच जवळचे, आमच्या प्रेमापोटी आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचार करतात. इंदापूर तालुक्यातील गावांमध्ये प्रचारांच्या करता घोंगडी बैठकी दरम्यान कळाशी, करेवाडी, अगोती 1, अगोती 2, अगोती 3, गंगावळण, वरकुटे बुद्रुक या सोलापूर हायवेच्या खालील भागातील अनेक गावातील ऊसाचा प्रश्न प्रामुख्याने ग्रामस्थांनी सांगितला. बारामती ॲग्रो मार्फत पुढील हंगामात ऊस घालण्याबाबत दम दिला जात आहे असं सांगितलं. या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांचा ऊस घालण्याची अडचण सांगितली, तरी सदर प्रश्नावर सर्व विद्यार्थी ग्रामस्थांना दिलासा द्या. काही घाबरू नका, पुढे तुमचा ऊस नेला नाही तर हाय पट्ट्या तुमचा ऊस न्यायला आणि भाव पण चांगला देईल. तुम्ही काळजी करू नका. आम्ही काही लोकांना मदत करून 2 कारखान्याची कॅपॅसिटी किती गेली माहितीये? किती गेली असेल रोजची? साधारण 32,000 टन रोज 2 कारखान्याला तुटून जाईल एवढी कॅपॅसिटी गेली. किती? 32,000 टन. त्याच्यामुळे या गावांना म्हणा काही काळजी करू नका, फक्त ऊस परिपक्व असला पाहिजे, कवळा नसला पाहिजे. परिपक्व असला तर या सभेच्या निमित्तानं पण सगळ्यांना सांगेल, तुम्हाला निराभिमा, इंदापूर सहकारी, छत्रपती हे आहेतच, परंतु जे कोणी दमदाटी करतात ना त्यांची काही काळजी करू नका. आता माझ्या तर तालुक्यात एवढे काही काही जण रोज जाऊन त्यांना नको नको करून टाकलं, सारखं जाऊन फोन करून सांगतात मी जेवायला येणार आहे. अरे पण त्यांनी जेवायला बोलवलं नाही, जेवायला येणार काय, जेवायला येणार?
काय काय सांगतात, तुम्ही आता जेवायला येऊ नका, 7 तारीख झाल्यानंतर जेवायला या, पोशाख पण करतो, जेवण पण घालतो, सगळं काही करतो. असलं सध्या माझ्याकडे चाललेलं. कधी माझ्या निवडणुकीत पण एवढं बाबांनी काम केलं नव्हतं. आता काय पायाला भिंगरी बांधल्यासारखं इंदापूर तालुका, बारामती तालुका, हे ते सगळं चाललंय. पण त्यांना मला सांगायचंय, आपला इथला इतिहास असा आहे, म्हणजे जो जुना पवारांचा इतिहास, की 62ला एकच जण इकडे होता आणि अख्खं घराणं तिकडं होतं, तरी घराणं प्रचार करत असणारं सीट पडलं आणि एकटा माणूस असणारं सीट निवडून आलं. तसं आता पण होणार आहे. किती यांनी ह्या करावं. शेवटी मित्रांनो, आम्ही कामाची माणसं आहे. आज माझ्याकडे अर्थ खातं आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही एकत्र बसून तुम्हाला निधी देऊ. डीपीडीसी माझ्या ताब्यामध्ये, त्याचा निधी देऊ. त्याच्या संदर्भात आत्ताच पार्थला येताना एक रस्ता विचारला, मला म्हणलं नाही दादा करायचा करायचा. अरे 70 लाख दिले त्या रस्त्याला, पण दुसरा आतला रस्ता राहिला ना.